Ambernathमध्ये एका अकरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे बलात्कार करणारा आरोपी सुद्धा अल्पवयीन असून या प्रकरणी Ambernath पोलिसांनी गुन्हा दाखल करत एकूण सहा आरोपींना अटक केली आहे. यापैकी चार आरोपी अल्पवयीन असून त्यात एका मुलीचा देखील समावेश आहे. पीडित मुलगी ही बारा जुलै रोजी Ambernath शहरात फिरत असताना एका अल्पवयीन मुलानं तिला फूस लावून बुवापाडा परिसरात नेलं आणि तिथे एका अल्पवयीन मुलानं रिक्षात तिच्यावर बलात्कार केला. या संपूर्ण प्रकरणात अन्य चार जणांनी त्याची साथ दिली. याबाबत मुलीच्या तक्रारीवरून Ambernath पोलिसांनी अल्पवयीन मुलाविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून कायद्यातील नवीन तरतुदीनुसार या अल्पवयीन आरोपीला साथ देणाऱ्या अन्य पाच जणांविरोधात देखील बलात्काराच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या एकूण सहा आरोपींपैकी बलात्कार करणाऱ्या मुख्य आरोपीसह चार जण अल्पवयीन असून त्यामध्ये एका मुलीचा देखील समावेश आहे. या घटनेनंतर पोलिसांनी सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या असून अल्पवयीन आरोपींची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर अन्य दोन आरोपींना न्यायालयानं अठरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती Ambernath पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे. या घटनेनं Ambernath शहरात खळबळ माजली आहे.
दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी Ambernath पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दहा अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन कंसात आय पासष्ट दोन सत्तर दोन तीनशे एक्कावन्न दोन सह पोक्सो कलम कायदा चार सहा आठ दहा प्रमाणे फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल घडण्या दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात बारा तारखेला एक अल्पवयीन मुलगी तिच्या आजीचा हात सोडून निघून गेली होती, अकरा वर्षाची, आणि ती दिवसभर इकडे तिकडे भटकल्यानंतर ती Ambernath पोलीस स्टेशन हद्दीत खडी मशीन बुवापाडा या साईडला काही एक तिची तेरा वर्षाची एक दुसरी विधी संघर्षग्रस्त मुलगी तिला त्या साईडला घेऊन गेली आणि त्या ठिकाणी तिच्यावर एका मुलाने जबरी संभोग केला, रिक्षामध्ये जबरी संभोग केला. सदर प्रकरणी Ambernath पोलीस स्टेशनला तिच्या वडिलांनी मुलगी आईचा हात सोडून निघून गेल्याबाबत सांगितलं असता Ambernath पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ त्या मुलीचा शोधाशोध केला. ती मुलगी स्टेशन परिसरात मिळून आली आणि तिला चौकशी केल्यानंतर हा झाला प्रकार त्या मुलीकडून समजल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून सदर प्रकरणी सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये चार नाबालिक आहेत आणि दोन इतर आरोपी आहेत. सदर प्रकरणी पुढील सखोल तपास चालू आहे.
तर सदर प्रकरणात सहा आरोपी अटक करण्यात आले, म्हणजे गँगरेप असा प्रकार आहे का?
नाही, त्याच्यामध्ये रेप तर एकाच मुलाने केलेला आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार जर तिथं इतर मुलं त्या समूहात असतील किंवा सह आरोपी असतील तर ते पण आरोपी होतात. परंतु ॲक्च्युली त्या रिक्षामध्ये जे फुटेज मिळालेलं आहे किंवा जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये तो प्रकार फक्त एकाच मुलाने केलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.